हॅलो मित्रांनो, हे बघू शकता नरसिंह पोखर्णी येथील बाजारपेठ आहे आणि मी आलोय बाजारसाठी, आपला घरचा भाजीपाला नेण्यासाठी. चला म्हणलं. आणि बघू शकता हा खरं तर बाजारचा टायमिंग आहे तीन साडेतीन नंतर खूप गर्दी असते, कारण की ह्या वीस पंचवीस गावची बाजारपेठ आहे.
हो, इथं इथं घेतो कांदे घ्यायचे, पुन्हा घेतो वांगे.
दर आठ आठवड्याला मंगळवारी इथली बाजार असतो आणि या बाजारात लागलेले भाजीपाल्याचे असतील, वेगवेगळे स्टॉल असतील, बघू शकता यांच्या जागा असतात ठरलेल्या, त्या ठराविक जागेत त्यांनी त्यांचे भाजीपाल्यांचे स्टॉल लावण्याची तयारी चालू आहे.
मस्त लागले.
अजून बरेच व्यापारी यायचे राहिलेले आहेत. मला थोडं काम असल्यामुळं मी बाजाराला आज लवकर आलो आहे. एक दीडचा टायमिंग आहे. खरं तर बाजार हा तीन साडेतीन नंतरच चांगला सुरू होतो. आणि मी बघू शकतो बाजारपेठेमध्ये थोडंफार इकडं तिकडं फिरताना आणि हे लावलेले स्टॉल बाजारात भाजीपाल्यांचे तुम्ही बघू शकता. आता इकडं साईडला गेल्यानंतर मला थोडेफार चांगले कांदे दिसले, म्हणून मी त्या आपल्या शेतकरी बांधवांकडून कांदे घेतले. आणि इकडं साईडला गेल्यानंतर आपले परिचयाचे काही व्यापारी बांधव होते, त्यांच्याशी थोड्या गप्पा मारल्या, काय काय नाही मार्केटचे हाल वगैरे गिराईक. बघू शकता बाजारपेठेत टरबूज खरबूज सर्व काही विक्रीस आलेला आहे. आणि तिथूनच साईडला गेल्यानंतर थोडं पुढं गेल्यानंतर मी बघितलं की आता जवळपास माझं सर्व भाजीपाला वगैरे घेणं वगैरे झाला होता, म्हणून मी गावाकडे जाण्यासाठी निघालतो.
कांदे कसे तो? हा, तीस रुपये किलो.
पण मला तिथे जाता जाता थोडं साईडला गेल्यानंतर मला जाणवलं की इथं थोडं आता आपण काहीतरी घरी खाण्यासाठी बी घ्यावं, म्हणून गरम गरम इथं साईडला समोसे होत होते, म्हणून मी घरी समोसे त्या काकाकडनं खाण्यासाठी घेतले घरी पार्सल त्यांच्याकडनं आणि निघालो गावाकडे.
पन्नास दोन किलो.
धन्यवाद.